खासदार बाळ्यामामा यांच्या नेतृत्वाखाली भिवंडीहून निघालेल्या दिबा मानवंदना कार रॅलीचे संध्याकाळी चारच्या सुमारास जासई येथे स्वागत झाले. नवी मुंबई विमानतळाला लोकनेते दि. बा. पाटील यांचे नाव देण्याच्या प्रमुख मागणीसाठी आयोजित या रॅलीत विविध राजकीय पक्षांचे नेते, पदाधिकारी, सामाजिक संघटना, प्रकल्पग्रस्त आणि हजारोंच्या संख्येने भूमिपुत्र सहभागी झाले होते. अगदी अवघ्या आठ दिवसांच्या आयोजनातही दिबांच्या नावासाठी भूमिपुत्रांचा एवढ्या मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. याची सरकारने गांभीर्याने दखल घेऊन विमानतळाला लवकरात लवकर लोकनेते दि. बा. पाटील यांचे नाव देण्याची मागणी खासदार बाळ्यामामा यांनी केली. तीस सप्टेंबरला विमानतळाचे उद्घाटन होणार असून त्याआधी दि. बा. पाटील यांचे नाव न दिल्यास सत्तावीस सप्टेंबर रोजी लाखोंच्या संख्येने भूमिपुत्र रस्त्यावर उतरतील, असा इशाराही यावेळी देण्यात आला.
आजची ही रॅली भिवंडी येथून निघालेली रॅली अतिशय भव्य दिव्य आहे. अगदी छोट्या म्हणजे शॉर्ट पिरियडवर ही सगळी लोक जमलेली आहेत. या दृष्टीने ही खरोखर यशस्वी झाला आपण असं वाटतं का आपल्याला?
हो, अवघ्या आठ दिवसात सगळ्यांना आव्हान केलं आणि आज हजारोच्या संख्येने चारचाकी गाड्या आल्या, आमचे सगळे हजारोच्या संख्येने समाज बांधव आले, स्थानिक भूमिपुत्र आले. खरं म्हटलं तर हे सगळे राष्ट्रीय नेते दिबा पाटील साहेब यांच्यावर प्रेम व्यक्त करण्यासाठी आलेले आहे, त्यांना मानवंदना देण्यासाठी आलेले आहे आणि त्यांच्या सन्मानार्थ आलेले आहे. ह्या सगळ्या भूमिपुत्रांच्या भावना शासनाने ओळखाव्या आणि लवकरात लवकर एअरपोर्ट चालू होण्याच्या अगोदर नोटिफिकेशन काढून नाव द्यावे.
संसदेत आपण जो प्रश्न उपस्थित केला होता त्या अनुषंगाने आपल्याला उत्तर मिळालं का?
उत्तर विचाराधीन आहे, एवढं उत्तर मिळालेलं आहे नाही, त्याची प्रत पण मी तुम्हाला दाखवेन.
स्पष्ट काही मिळालं नाही. आता तीस तीस सप्टेंबरला या ठिकाणी म्हणजे ऑपरेशन सुरू होणार आहे, परंतु त्याच्यामध्ये म्हणजे म्हणजे प्रवासी वाहतूक नसणार आहे असं देखील बोललं जातं. तरी देखील
बघा, तीस सप्टेंबरला ऑपरेशन चालू होण्याच्या अगोदर सत्तावीस सप्टेंबरला आमचं ऑपरेशन चालू होईल, स्थानिक भूमिपुत्रांचं. समजलंस?
ते ऑपरेशन याच्यापेक्षा
खूप लाखोच्या संख्येने असतील हो.
बरं एक
लोकांच्या भावना काय आहेत? आज आठ दिवसात एवढ्या मोठ्या संख्येने लोक आले, तुम्ही समजून घ्या लोकांच्या भावना काय आहेत.
बरं मागच्या वेळी जी आंदोलन झाली त्यामध्ये कपिल पाटील साहेब होते, यावेळी अर्थातच नाही, परंतु त्यावेळी तुम्ही नव्हते, हा देखील एक मुद्दा आहे असं जगदीश गायकवाड यांचं म्हणणं आहे.
एक सांगू काय, मी उसमी सुद्धा होतो, पण तेव्हा मी खासदार नव्हतो हो, लक्ष वेध.
म्हणजे तुम्ही
आता मागच्या रॅलीमध्ये पण मी होतोच, पण एवढंच आहे की त्या चला.
ओके, म्हणजे आरोप चुकीचा आहे तो त्यांचा.
आणि एक लक्षात ठेवा, आम्ही सगळे करतो दिबा पाटील साहेबांविषयी, त्याच्यात कोणी आरोप करू नये. कपिल पाटील होते, त्यांनी त्यांचं काम केलं, आज मी आहे, मी माझं काम करतो.
तर हे आहेत भिवंडीचे खासदार अ, बाळ्यामामा या ठिकाणी आहेत आणि खरोखर त्यांनी या ठिकाणी सांगितलं की अतिशय शॉर्ट पिरियडवर ही सगळी लोक जमलेली आहेत आणि अ, जर भविष्यात म्हणजे तीस तारखेला जर विमानतळ सुरू होणार असेल तर सत्तावीस तारखेपासून तुम्हाला दिसेल की कशा रीतीने भूमिपुत्र अजून एकवटणार आहे. साहेब, आज या ठिकाणी लोकनेते दिबा पाटील साहेबांना मानवंदना देण्यासाठी ही भव्य अशी रॅली भिवंडी इथून आलेली आहे आणि आपण या ठिकाणी उपस्थित आहात. खरं म्हणजे मागच्या आंदोलनाची नेते होती, त्यातले अनेक नेते दिसत नाही, तुम्ही मात्र दिसतात.
नाही नाही सातत्याने तुम्हाला माहिती आहे, तुम्ही स्वतः साक्षीदार आहात या घटनांचं की आपण अ, सतत ही मागणी करतोय. अ, आम्ही लोक आमदार असताना अ, विधान भवनात, विधान परिषदेत प्रस्ताव पास करून दिल्लीला पाठवलेले आहे. त्यानंतर आम्ही गेल्या वर्षी मुरली मोहोळ यांनाही भेटलो आणि अशा वेळेस अ, एकच नाव तिथे गेलंय, कुठला दुमत नाहीये कुठल्या नावाचा. असा असताना हा उशीर का होतोय? त्याचा दाव विचारायला मागच्या सारखा आताही मोर्चा काढलाय. आताही रॅली काढायचं कारण हे होतं विशेषतः की तीस तारखेला या एअरपोर्टचं ओपनिंग होतं, तो ओपनिंग व्हायच्या आधी या नाव द्यावा यासाठी लक्ष वेधण्यासाठी केलेलं आहे.
आजची रॅली यशस्वी झाली असं म्हणता येईल का?
हा?
आजची रॅली ही यशस्वी झाली असं म्हणता येईल का?
शंभर टक्के. आता फक्त ट्रेलर आहे, खूप शॉर्ट नोटीसला आले, तयार झालेली रॅली आहे. म्हणजे आम- हो, आम्हाला वेळ नाही, पण अं, जर आज आवाज दिला तर पुढची रॅली भयान असेल एकदम.
एकदम शॉर्ट नोटीसवर सगळे आलेले आहेत लोक. तर बघा ना, अतिशय शॉर्ट पिरियडवर ही सगळी लोक जमलेली आहेत. भविष्यात जर गरज भासली तर याच्यापेक्षा कितीतरी मोठा समाज या ठिकाणी रस्त्यावर उतरेल असं या ठिकाणी राजूदादा पाटील यांनी सांगितलं. तुम्हाला काय वाटतं त्याबाबत तुमची प्रतिक्रिया नोंदवा. धन्यवाद.